नमस्कार रसिक श्रोतेहो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ राधिका भांडारकर, पुणे, आपले सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज नवरात्रीचा सातवा दिवस, सातवी माळ, देवी कालत्रयीच्या पूजनाचा दिवस. आजचा रंग आहे केशरी, म्हणजेच नारिंगी. या रंगावर मी एक आठोळी आपल्या पुढे सादर करीत आहे. धैर्य शौर्य न्याय देवी कालरात्री ओळखली, वस्त्रे केशरी नेसली, भक्तरक्षा अवतरली. रंग केशरी शौर्याचा, ऊर्जादायी हा तेजाचा, सूर्यबिंब उगवता आशावादी जीवनाचा. श्रोते हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास आपण मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा. विसरू नका हं. धन्यवाद.